श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत अशीच प्रार्थना करून आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओकडं आपण वळूया. आजचा व्हिडिओ हा असणार आहे हा स्वामींचा अनुभव आपल्याला कशा पद्धतीने येतो ह्या बाबतीतला. स्वामींचे अकरा किंवा नऊ गुरुवार करतो, स्वामी चरित्र सारामृताचं आपण पारायण करतो किंवा Swami seva करतो, तर ह्या सगळ्या सेवेचा, ह्या सगळ्या आपण केलेल्या पारायणाचा आपल्याला फळ हे शंभर टक्के मिळतंच मिळतं. तर आपल्यापैकी बरेच लोक हे स्वामींची सेवा करत असतात, स्वामी भक्त असतात. त्याचबरोबर ते स्वामींचं व्रतसुद्धा अगदी वर्षातून एकदा किंवा दोनदा करत असतात. स्वामींचा जप काही लोक अत्यंत बरोबर न चुकता, दररोज न चुकता ठरलेल्या वेळेत हे करतात. स्वामी सेवेकरी हे स्वामींचं पारायण वर्षातून एकदा किंवा दोनदा तरी करतच असतात. कारण आपल्याला स्वामींचं व्रत किंवा स्वामींचं पारायण केल्यामुळं आपल्यातले बरेच अनुभव हे आपल्याला येत असतात आणि त्यातून आपल्याला खूप फायदे होतात हे आपण नेहमीच ऐकतो. पण त्याचबरोबर जेव्हा एखादी व्यक्ती स्वामींची सेवा करत असते तेव्हा स्वामी त्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मदत करतात आणि त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करतात, तिची समस्या ही सोडवत असतात. आपण अनेकदा लोकांकडून ऐकलेलं असतं की स्वामींनी मला हा अनुभव दिला किंवा अशा पद्धतीने माझ्या जीवनामध्ये येऊन स्वामींनी मला मदत केली आणि माझ्या अडचणी दूर झाल्या. आपण प्रत्येकाचे अनुभव ऐकत असतो. मी सुद्धा स्वतः जेव्हा स्वामींचे सारामृताचं पारायण केलं तेव्हा मलासुद्धा खूप चांगला अनुभव आला आणि माझ्या मनातल्या इच्छा ह्या पूर्ण झाल्या. तर माझ्या अनुभवाबद्दल मी तुम्हाला कधीतरी पुढे बोलनेच, पण आजचा जो अनुभव आहे तो आपल्या एका सुप्रसिद्ध व्यक्तीचा आहे. आपल्याला स्वामींचा काय अनुभव आलेला आहे ते ह्या व्यक्तीनं सोशल मीडियाद्वारे आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि स्वामींचा जो हा अनुभव आलेला आहे ती व्यक्ती खूप मोठी आहे, म्हणजे मराठी चित्रपटामध्ये काम केलेली व्यक्ती आहे. अशा व्यक्तीला स्वामींचा अनुभव आलेला आहे. तर त्या व्यक्तीचं नाव म्हणजे सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर. आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे की हे दोघं मराठी कलाकार आहेत आणि ह्यांना स्वामींचा अनुभव हा कसा आला हे आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कशा पद्धतीनं स्वामींनी ह्यांची मदत केलेली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वामी समर्थांचा आलेला अनुभव सांगताना स्वतः सुप्रिया पिळगावकर स्वामी भक्तांना सांगतात. तर आपण आता त्यांच्याच आवाजामध्ये, सॉरी त्यांच्याच भाषेमध्ये आपण पुढचा व्हिडिओ हा कंटिन्यू करूया. तर सुप्रिया पिळगावकर म्हणतात की माझी बहीण ही माझी मावस बहीण ही दादर येथे स्वामी समर्थांच्या केंद्राजवळ असणाऱ्या एका मोठ्या फ्लॅटमध्ये राहत होती आणि स्वामींची ती फार मोठी भक्त होती. म्हणजे ती जेव्हाही तिला वेळ मिळेल तेव्हा ती स्वामींची सेवा ही करत होती. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा तिला वेळ मिळेल तेव्हा ती स्वामींच्या नावाचा जपसुद्धा करत होती. आणि मागच्याच वर्षी तिच्या नवऱ्याला म्हणजे तिच्या पतीला पॅरालिसिसचा झटका आला आणि त्यामध्ये त्यांचे दोन्ही पाय त्यांना गमवावे लागले. त्यांना एका मोठ्या दवाखान्यात उपचार देखील चालू होते आणि ह्या उपचाराबरोबर माझी मावस बहीण ही स्वामींची खूप मोठी सेवेकरी असल्यानं स्वामींची सेवासुद्धा करत होती. स्वामींकडं साकडं घालत होती की आपले पती लवकरात लवकर बरे व्हावेत आणि दररोज ती स्वामींची सेवा करत होती. तर असं झालं की त्यांचा स्वामींचा जो स्वामींवरचा जो विश्वास होता त्यामुळं त्यांनाही असं वाटत होतं की स्वामी आपल्या पतीला नक्की बरं करतील आणि स्वामींच्या कृपेमुळे अगदी थोड्याच दिवसामध्ये त्यांच्यावर जे उपचार चालू होते त्यामुळं आणि स्वामींच्या असणाऱ्या विश्वासामुळं त्यांचे पती अगदी पूर्णपणे बरे झाले आणि त्यांना दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला. तर सुप्रियाताई पिळगावकर पुढं असं सांगतात की जेव्हाही ती मला भेटत असते तेव्हा ती मला नेहमी एक गोष्ट सांगत असते. स्वामींच्या अनुभवाबद्दल मला वारंवार ती काही ना काही सांगत असते, परंतु माझा या सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वासच बसत नव्हता आणि मीही तिला सांगायचे की माझा काही या सर्वांवर विश्वास नाही, असं कुठं असतं का, डॉक्टरांच्या उपचारामुळेच तुझे पती बरे झालेले आहेत असं मी तिला सांगत. परंतु एके दिवशी ती अशीच मला भेटण्यासाठी माझ्या घरी आली होती आणि तेव्हा मी खूपच निराश होते, कारण मला एक बंगला आवडलेला होता आणि तो बंगला मला हवा होता. माझ्याकडे त्यावेळी दोन बंगले होते, परंतु तो जो बंगला होता तो खूपच चांगला होता आणि तो मिळवण्यासाठी आम्ही खूप दिवसांपासून मेहनत घेत होतो. पण जेव्हा माझी मावस बहीण माझ्याकडे आली आणि मी निराश झालेलं पाहून तिनं मला विचारलं की तुम्ही निराश का आहात, तेव्हा मीही तिला सर्व गोष्ट ही सांगितली. तर मला तिनं स्वामींचे नऊ किंवा अकरा गुरुवारचं व्रत करण्याचा सल्ला दिला. स्वामींकडं बंगला मिळावा यासाठी नवस बोलून ह्या व्रताची सुरुवात कर, तुला नक्कीच याचा चांगला परिणाम हा दिसून येईल असं सुद्धा ती मला म्हणाली. आणि अगदी तेव्हासुद्धा मी तिला म्हणाले की अशा पद्धतीनं देवदेव करून तो बंगला आम्हाला मिळणार आहे का, किंवा स्वामींचं हे व्रत केल्यामुळं आम्हाला तो बंगला मिळणार आहे का, असं मी तिला रागाने म्हणाले. त्यानंतर ती थोडी शांत झाली आणि थोडा वेळ गेल्यानंतर तिनं मला पुन्हा सांगितलं की बघ, अशक्य ही शक्य करतील स्वामी, एकदा स्वामींवर विश्वास ठेव आणि स्वामींकडं साकडं घाल आणि व्रताची सुरुवात करून बघ, स्वामी तुला नक्कीच इच्छा तुझी पूर्ण करतील. तेव्हा तिचं हे बोलणं ऐकून थोड्या वेळ मीही शांत झाले आणि त्यानंतर थोडासा विचार केला आणि मी तिला म्हणाले की ठीक आहे, तुमच्या या व्रताची माहिती मला दे, बघू पुढं काय होतं ते. त्यानंतर तिनं मला ह्या व्रताबद्दलची सगळी माहिती दिली.
त्यानंतर मी पुढच्याच गुरुवारपासून स्वामींचं हे व्रत करायला सुरुवात केली. आणि जेव्हा माझा सातवा गुरुवार होता, म्हणजे सातव्या गुरुवारचं व्रत जेव्हा चालू होतं, तेव्हा सचिनला ही गोष्ट कळाली आणि त्यांनी सुद्धा असं करून आपल्याला काही तो बंगला मिळणार नाही असं म्हणून तो रागानं निघून गेला. परंतु आता मी ते गुरुवारचं व्रत सुरू केलं होतं म्हणून ते अर्धच का सोडायचं असं म्हणून मी ते गुरुवारचं व्रत हे पुढे करतच राहिले. शेवटच्या गुरुवारी म्हणजे बरोबर अकराव्या गुरुवारी जेव्हा मी व्रत करत होते तेव्हा सचिन खूप घाईगडबडीत बाहेर गेला आणि मला क्षणात कळालं की हा त्या बंगल्याच्या संबंधितच कामासाठी बाहेर गेला. आणि तेव्हा मीही शेवटच्या गुरुवारचं व्रत करत होते. त्यानंतर माझी ती पूजा आणि ते व्रत मी पूर्ण केलं आणि त्याचं उद्यापन करत असताना स्वामींकडं हात जोडून प्रार्थना केली. थोड्या वेळानं सचिन खूप आनंदामध्ये घरात आला आणि मला त्याच्या हातामध्ये असलेले त्या बंगल्याचे पेपर्स दाखवून म्हणाला की आपलं स्वप्न पूर्ण झालं. त्यावेळी जेव्हा मला ही गोष्ट कळाली की तो बंगला आता आमचाच झाला आहे तेव्हा माझ्या अंगावर काटाच आला. माझा या गोष्टींवर विश्वासच बसेना, कारण ज्या पद्धतीनं मला माझ्या बहिणीनं हे गुरुवारचं व्रत करायला सांगितलं आणि मी ते केलं आणि शेवटच्याच गुरुवारी मला त्याचा अनुभव आला. त्यानंतर पुढे सुप्रियाताई म्हणतात की माझ्या आयुष्यातील हा सगळ्यात मोठा अनुभव होता आणि म्हणूनच त्या दिवशीपासून आम्ही सुद्धा स्वामींची दररोज सेवा करायला सुरुवात केली. ज्या दिवशी स्वामींची सेवा करणं आम्हाला जमलं नाही त्या दिवशी आम्ही स्वामींच्या नावाचा जप केला, परंतु स्वामींनी आम्हा आम्ही स्वामींना कधीही विसरलो नाही, कारण एवढ्या मोठ्या बंगल्याचं स्वप्न हे फक्त आणि फक्त स्वामींच्या व्रतामुळेच पूर्ण झालं. तर अशा प्रकारे सुप्रिया पिळगावकर आणि सचिन पिळगावकर यांना हा आलेला अनुभव त्यांनी सोशल मीडिया थ्रू आपल्या सगळ्यांसोबत शेअर केला आहे. तर तुमच्यापैकी कुणाकुणाला स्वामींचा अनुभव असा काही आला आहे का, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेत, त्यामुळं तुम्हाला या व्रताची संपूर्ण माहिती हवी असल्यास ते व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आजच्यापुरतं इतकंच, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.